रोज एका पावतीवर हिरभळ गाड्या चालतात आणि हे कोणाचं तरी त्याला कोणाचा तरी शिरावर हात आहे द्यायच्या.
हं. बरं.
आम्ही धरले म्हणून शनी कर्मचाऱ्यांना ते नेले.
वंचित
याच्यात प्रशासनही डोळे झाक करायला सर.
बरं, आता ही गाडी तिथं जर नेलेली आहे पण सोडतात सुटल्या जाईल अशी चर्चा चालू आहे.
हां, पाहूत ना आम्ही कशी सोडतात काय सोडतात आम्ही पाहूत ना.
हां,
हिरबळ गाड्या चालतात, हिरबळ दिवसभर दिवसभर.
दिवसभर गाड्या चालतात, याला जबाबदार कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
महसूल खातच जबाबदार आहे, दुसरं कोण.
बरं बरं, ठीक.
मी कैलास निकाळजे, RPI Athawale पक्षाचा कार्यकर्ता आणि वसमत तालुक्याच्या वंचित बहुजन आघाडीचे उत्तम तालुका अध्यक्ष उत्तमराव करवंदे या आमच्या दोन्ही पक्षाच्या संयुक्त विद्यमाने वसमतची जे भ्रष्टाचारी आणि जातीवादी जे तहसीलदार आहे शारदाबाई, या शारदाबाईच्या मनमानी आणि बोगस कारोबाराला आज वसमत येथे नवीन बस स्टँडचे बांधकाम चालू आहे. या बांधकामाच्या फाउंडेशनपासून आजपर्यंत बोगस आणि अवैधरित्या लाखो ब्रास मुरुम हा अवैध मार्गे जमा केलेला आहे. आता तुम्हाला सांगतो, या मुरुमामध्ये हे पाठीमागं हे लाखो ब्रास हा मुरुम आहे. बॅक साईडला जो मुरुम आहे, हा जो मुरुम आहे, ह्या मुरुम ही जे बांधकाम करणारी जी कंपनी आहे AR construction private limited Latur, या कंपनीच्या नावावर हे काम चालू आहे. या कंपनीने फाउंडेशनला, बसस्टँडच्या बांधकामाच्या फाउंडेशनला ह्या बोगस पावत्या ज्या की कळमनुरी तालुक्यातल्या आहेत, त्या पावत्या या पावत्यामध्ये याचा ETP number हा चुकीचा नंबर आहे आणि खाडाखोड केलेला नंबर आहे. त्याचप्रमाणे या पावत्यामध्ये तारीख आणि वेळ हा चुकीचा आहे. याच्यामध्ये 28/7/25 याचा वेळ आहे 7 वाजून 38 मिनिटे आणि मुरुम इथं भरलेला आहे आत्ता 2 वाजता. याचा टायमिंग चुकलेला आहे आणि वेळ चुकलेला आहे आणि देह चुकलेला आहे, खाडाखोड केलेली आहे. या एका पावतीवर, या दोन पावतीवर दिवसभर या ठिकाणी 6 ब्रासच्या हायवा गाड्या मुरमासहित टच भरलेल्या तिथं टाकत आहेत. शासनाचा लाखो रुपयाचा महसूल ही कंपनी बुडवत आहे. याचा सगळ्यात मोठा वरदहस्त जो आहे इथली तहसीलदार शारदाबाई, या शारदाबाईच्या आशीर्वादाने शासनाचा लाखो रुपयाचा महसूल बुडत आहे. आज दिवसभर कार्यालयीन ऑफिस कार्यालय चालू असून सुद्धा अवैध मार्गाने या ठिकाणी मुरुम दिवसा अवैध मार्गाने इथं मुरुम येत आहे. आता या मुरुमाच्या ट्रक आणि JCB या JCB मार्फत इथं आम्ही इथले SDM मान्य माने साहेबाला फोन करून सांगितलं की इथल्या अवैध मार्गाने मुरुम येत आहे. त्या प्रशासन अगदी झोपेमध्ये गेलेलं आहे. हे याच्या पाठीमागं इथल्या तहसीलदार, भ्रष्टाचारी तहसीलदार शारदाबाई यांचा आशीर्वादानं हे लाखो ब्रास मुरुम हा चोरी मार्गाने या ठिकाणी भरल्या जात आहे आणि याचं महसूल शासनाचं बुडवल्या जात आहे. म्हणून आणि या मुरुमाचा जोही हात मलाई ही तहसीलदार बाईला देण्यात येत आहे. आम्ही संयुक्त विद्यमाने वंचित आणि RPI या संयुक्त विद्यमाने आम्ही माननीय SDM साहेबाला फोन करून सांगितला की या ठिकाणी असा असा मुरुम मार्गाने येत आहे भरणी, तेव्हा त्यांनी एका तलाठ्याला इथं JCB आम्ही त्यांना जप्त करायला लावली. आम्ही लक्ष दिलं म्हणून हे कारवाई झाली. आम्ही लक्ष देत नाही तर लाखो ब्रास हा मुरुम दिवसेंदिवस येत आहे आणि शासनाच्या डोळ्यामध्ये माती टाकीत आहे. याचं मूळ कारण आहे इथल्या तहसीलदार मॅडम शारदाबाई. या शारदाबाईनं आजपर्यंत आमच्या वसमतचा करोडो रुपये महसूल, शासनाचा महसूल बुडवलेला आहे आणि स्वतःचा पदरामध्ये झोळी भरून इथून त्या जात आहेत. त्यासाठी आम्ही काल कलेक्टर साहेबाला सांगितलं की या बाईची बदली करा आणि या बाईच्या सगळ्या आजपर्यंत या बाईची प्रॉपर्टी जी शासनाला तिनं नोंद केलेली असेल ती नोंदची तपासा आणि त्यांच्या CCTV कॅबिनमधल्या CCTV फुटेजची चौकशी करा आणि जॉईन झाले तेव्हापासूनच्या जेवढे बोगस बिलं केले त्या सगळ्या बोगस बिलाची चौकशी करा आणि या मुरमाची ETS मार्फत चौकशी करा, ही अशी आमची मागणी आहे. त्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडी व RPI Athawale यासाठी आम्ही सक्रिय आहोत. शासनानं याची कारवाई करावी, अन्यथा हिंगोली जिल्ह्यामध्ये तुम्हाला आमच्या आंदोलनाला तोंड द्यावं लागेल, एवढं सांगतो.